एक रस्ता आहे आणि त्या रस्त्याचं आयुष्य आहे तब्बल पंधरा वर्ष. पण हा रस्ता जेव्हापासून बनवलाय तेव्हापासून त्याच्यावरून प्रवास करणाऱ्यांना एकच प्रश्न सध्या भेडसावतोय आणि तो म्हणजे हा रस्ता आहे की सापशिडीचा खेळ. उन्हाळा आला की तो रस्ता व्यवस्थित होतो, पावसाळा आला की या रस्त्याची अक्षरशः चाळण होते. पाहूया लोकांच्या जीवावर उठलेला एक रस्ता आहे तरी कसा.
पावसाळ्याआधीच रस्त्यांची चाळण, तक्रारी करून अर्ज करून प्रशासन ढिम्मच. प्रवास करताना प्रवाशांची ससे होलपट. हा रस्ता आहे की सापशिडीचा खेळ, असा प्रश्न ही दृश्य पाहून तुम्हालाही पडेल. ही अवस्था आहे बीड शहरातल्या अंकुश नगरातली. बीड नगरपालिका किंवा इतर प्रशासन नुसती या रस्त्याची डागडुजी करत आहे. पाऊस पडला की रस्त्याची अशीच अवस्था होते. या भागात शाळा आहेत, त्यामुळे अनेक लहान मुलं, महिला या रस्त्यावरून ये जा करतात. त्यांना अनेकदा दुखापत देखील होते. रस्त्याच्या या अशा अवस्थेमुळे या भागातील अनेक व्यवसायांवरही परिणाम झालाय.
नगर परिषदेचे लोक असतील किंवा बाकीचे जे लोक असतील, हे दरवेळी असून फक्त या रस्त्याची डागडुजी कामापुरती तेवढी केली जाते आणि फक्त दिखावा केला जातो. हा रस्ता अजून तसाच आहे. ह्या रस्त्या ह्या रस्त्यावर ह्या एरियामध्ये शाळाचं प्रमाण मोठं असल्यामुळं, अं, रस्ता खराब असल्यामुळे इथं मुलं पडतात. आमची मागणी हीच आहे की ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावं.
गेल्या पंधरा वर्षांपासून या भागात विकी जवेरी राहतात. तेव्हापासून या रस्त्याची अवस्था अशीच आहे. आतापर्यंतच्या कार्यकाळात हा रस्ता कधीही चांगला झालेला नाही असं ते म्हणतात आणि म्हणूनच ते नगरपालिका प्रशासनाला कळकळीची विनंती करतायत की त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा.
आणि जेव्हापासून आम्ही राहतो तेव्हापासून या रस्त्याची दुरवस्था अशीच आहे. कधीही हा रस्ता चांगला झालेला नाहीये. आमची एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करावा व योग्य ते निर्णय लवकरात लवकर घेऊन पूर्ण करावा. प्रत्येक जण प्रत्येक पावसाळ्यात दहा बारा जण या रोडवर पडत असतात, त्यामुळे लवकरात लवकर हे पूर्ण करून घ्यावे.
आंदोलनं केली, मोर्चे काढले. आंदोलनाच्या वेळी लहान मुलं देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहभागी झाली. मात्र याची प्रशासनानं कसलीच दखल घेतली नाही. याबाबत जाब विचारला तेव्हा रस्त्याची न्यायालयीन प्रक्रिया सुरू असल्याचं पत्र नगरपालिकेनं दिलंय. मात्र या समस्येतून Dhanora road, railway station road परिसरातील नागरिक कधी सुटणार हा खरा प्रश्न.
इथले जे अ, स्थानिक अ, लोकप्रतिनिधी आहेत, अ, नगरसेवक, हे फक्त चमकोगिरीचं काम करतात. त्यांचं कधीही या अ, रस्त्यासाठी कधीही योगदान नाही. फक्त आपलं कुठंतरी जायचं, फोटो काढायचा आणि सोशल मीडियात फिरवायचा, हेच त्यांचा उद्योगधंदा आहे. आता प्रशासनाने तात्काळ रस्ता जर मंजूर केला असला तर तात्काळ हे रस्त्याचं काम करावा आणि आमची याच्यातून सुटका करावी.
दहा वर्षांपूर्वी हा रस्ता बनवण्यात आला, त्यानंतर हा रस्ता कधी दुरुस्त झालाच नाही. या रस्त्यामध्ये पडून अनेकांच्या जीवाशी खेळ मांडला गेलाय, तरीही प्रशासनाला जाग येत नाही. आता आम्ही नेमकं करायचं काय असा थेट प्रश्न नागरिकांनी विचारलाय. त्याचबरोबर नाल्यातलं घाणेरडं पाणी रस्त्यावर येते, त्यामुळे लोक आजारी पडतायत आणि म्हणूनच या पावसाळ्याआधी तरी या रस्त्याची डागडुजी करावी अशी लोकांची मागणी आहे.
प्रशासनाला जर जागच येत नसल तर नेमकं करायचं काय? आम्हाला सामूहिक म्हणजे मरण्यासही परवानगी तरी ते शासनाने द्यावी, कारण ही इतकी दुर्दैवी घटना आहे की याच्यावर चालणं शक्य नाही. लोक पडायलेत, कुणाचे हात मोडायलेत, कुणाचे पाय मोडायलेत. आम्ही टॅक्स भरतो म्हणजे आम्ही हक्काचे नागरिक आहोत आणि आमच्यासाठी रस्ता करून देणं हे प्रशासनाची काळाची गरज आहे.
हा तर झाला फक्त बीड शहरातला एक रस्ता, पण महाराष्ट्रात असे अनेक रस्ते आहेत ज्यांची अवस्था रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न पडतो. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाच्या उदासीनतेचा खड्डा कधी बुजवला जाणार हा खरा प्रश्न. हरिदास तावरे, Lokshahi Marathi, Beed.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.